मित्रांनो, आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. ही घटना आहे पुण्यातील एका म्हाताऱ्याची, जो वयाच्या 60 वर्षाला सुद्धा घेत होता शरीरसुख. पुण्याच्या एका शांत वसाहतीत राहणारा रमेश देशमुख वयाच्या 60व्या वर्षी निवृत्त जीवन जगत होता. साधा, सरळ आणि कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व. पण कोणाला कल्पनाही नव्हती की त्याच्या शांत चेहऱ्याच्या मागे एक भयंकर रहस्य लपलेलं होतं. गेल्या काही महिन्यापासून रमेशच्या घराजवळ एक तरुणी वारंवार दिसू लागली. दिसायला सुंदर, वयाने अवघी 25-30 वर्षाची. लोकांच्या नजरा तिला पाहून वळायच्या. ती नेहमी रमेशच्या घरात जात असे आणि तासन तास आतच थांबत असे. सुरुवातीला शेजाऱ्यांनी फारसं लक्ष दिलं नाही, पण हळूहळू कुजबूज सुरू झाली. इतक्या लहान वयाची मुलगी रोज म्हाताऱ्याच्या घरात काय करते? काहीतरी चाललंय या घरात. लोकांच्या डोक्यात शंकेचे किडे वळवळायला लागले. लोकांना वाटायचं की या घरात बहुतेक कार्यक्रम चालत असतील. म्हाताऱ्याच्या घरातील गुपित उघडकीस आलं तसं लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. रमेशचा मुलगा राहुल, जो मुंबईला नोकरीनिमित्त राहत होता, अचानक घरी आला. त्याने दार उघडून पाहिलं आणि समोरचे दृश्य पाहून तो हादरला. कारण तीच तरुण मुलगी नेहा रमेशच्या मिठीत होती. नेमकंच रमेश सोबत कार्यक्रम करायच्या तयारीत होती. राहुलने संतापाने आरडाओरडा केली आणि म्हणाला, हे काय चाललंय? रमेश गडबडला. नेहा शांतपणे खुर्चीवर बसली आणि म्हणाली, तुम्हाला वाटतं तसं काही नाही, मी इथे फक्त पैसे कमवायला येते. राहुलचा संताप आणखीनच वाढला आणि म्हणाला, म्हणजे तू पैशासाठी माझ्या वडिलांसोबत हे संबंध ठेवतेस? नेहा शांत हसली आणि म्हणाली, नाही, मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे. तुमच्या वडिलांना एक मानसिक आजार आहे, लोनलीनेस सिंड्रोम. त्यांना कोणाचा तरी सहवासाची गरज आहे, त्यामुळे मी त्यांना भावनिक आधार देते. राहुलला काही क्षण विश्वासच बसला नाही. त्याने रमेशकडे पाहिलं. रमेशच्या डोळ्यात अश्रू दिसले. रमेश म्हणाला, माझी बायको गेल्यानंतर मी एकटाच राहतोय, कोणाशी बोलणंही होत नाही. त्यामुळे नेहा फक्त माझ्यासोबत बोलायला येते आणि तिच्या सहवासाने मला पुन्हा जगण्याची उमेद मिळाली. राहुलला सत्य समजलं. ज्याला लोक शरीरसुख समजत होते ते मुळात फक्त भावनिक आधार होतं. पण समाजाच्या संकुचित विचारसरणीमुळे त्यावरही वाईट शिक्का बसला. कारण समाजातल्या लोकांची जी नजर होती ती खूप वाईट होती. ते जसं समजायचे तसं काहीही नव्हतं. नेहा फक्त मानसोपचार तज्ज्ञच नव्हती, तर ती रमेशच्या तरुणपणीच्या पहिल्या प्रेमाची मुलगी होती, जी त्याला भेटण्यासाठी आणि त्याच्या एकटेपणावर मलमपट्टी लावण्यासाठी आली होती. कधी कधी शरीरापेक्षा मनाला स्पर्श करणारा प्रेमाचा ओलावा अधिक गरजेचा असतो. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.